नमस्कार. कधी विचार केलाय का की राज्यसेवेच्या दर्जाचं एक मोठं पद, पण त्यासाठी पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा किंवा मुलाखतीचा कोणताही व्याप नको? हो, हे आता शक्य आहे, कारण नवी मुंबई महानगरपालिकेनं सहाय्यक आयुक्त पदासाठी एक जबरदस्त संधी आणली आहे. चला तर मग याबद्दल सगळं काही सविस्तर जाणून घेऊया. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. हे पद राज्यसेवा स्तरावरचं आहे, पण त्यासाठी फक्त आणि फक्त एकच परीक्षा द्यायची आहे. म्हणजे बघा, कोणतीही प्रिलिम्स नाही, मेन्स नाही, कुठला ऑप्शनल विषय नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलाखत तर अजिबातच नाहीये. एकाच एम सी क्यू परीक्षेमधून थेट असिस्टंट कमिशनर होण्याची ही संधी आहे. तर ही संधी खरोखरच एक मोठी संधी का आहे? कारण नवी मुंबई महानगरपालिका थेट सहाय्यक आयुक्त म्हणजे असिस्टंट कमिशनर पदाची भरती करते आहे आणि तीही एका अशा सरळ प्रक्रियेने जी सहसा इतक्या मोठ्या पदासाठी वापरली जात नाही. आता या संधीचं महत्त्व समजून घेण्यासाठी ही तुलना बघा. पारंपरिक राज्यसेवा परीक्षेत काय असतं? आधी पूर्वपरीक्षा, मग मुख्य परीक्षा, ज्यात आता डिस्क्रिप्टिव्ह पेपर आणि निबंध लेखनाचा समावेश आहे, आणि ही सगळं पार केल्यावर मुलाखत. केवढा मोठा प्रवास आहे हा! पण या उलट नवी मुंबईच्या या भरतीत काय आहे? फक्त एकच ऑनलाईन परीक्षा आणि त्यानंतर थेट निवड. मुलाखत नाहीच. किती सोपा आणि सरळ मार्ग आहे बघा. चला, आता जरा खोलात शिरूया आणि या पदाबद्दलची सगळी आवश्यक माहिती बघूया. म्हणजे पगार किती आहे, जागा किती आहेत आणि या पदाचं नेमकं स्वरूप काय आहे. आता बघा, या पदासाठी सुरुवातीचा मूळ पगार आहे चौवेचाळीस हजार नऊशे रुपये आणि वेतन श्रेणी आहे एस सिक्स्टीन, जी थेट राज्यसेवेतील क्लास वन पदांच्या बरोबरीची आहे. याच एका गोष्टीवरून या पदाचा दर्जा आणि महत्त्व आपल्या सहज लक्षात येतं. चला तर मग सगळे तपशील एकत्र पाहूया. पदाचं नाव आहे सहाय्यक आयुक्त. भरती कोण करतंय? तर नवी मुंबई महानगरपालिका. वेतन श्रेणी आहे एस सिक्स्टीन, जी चव्वेचाळीस हजार नऊशे पासून सुरू होऊन एक लाख बेचाळीस हजार चारशे पर्यंत जाते. आणि हो, एकूण जागा आहेत पाच. आता तुमच्या मनात नक्कीच आलं असेल, अरे फक्त पाच जागा? पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे पद इतकं मोठं आहे की महानगरपालिकेत अशी पन्नास पदं कधीच नसतात. या पदाचा दर्जा, अधिकार आणि पगार पाहता पाच जागासुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे जागा कमी असल्या तरी स्पर्धा तगडी असणार आहे, कारण पदच त्या लेवलचं आहे. आता ह्या पाच जागांचं वर्गीकरण कसं आहे ते पाहूया. अनुसूचित जाती म्हणजे एस सीसाठी एक जागा, व्ही जे एसाठी एक, ओबीसीसाठी एक, एस ई बी सीसाठी एक आणि खुल्या प्रवर्गासाठी एक जागा राखीव आहे. आता ज्या प्रवर्गांना इथे जागा दिसत नाहीयेत, जसं की ई डब्ल्यू एस किंवा एन टी, ते उमेदवार खुल्या प्रवर्गातून नक्कीच अर्ज करू शकतात. ठीक आहे, तर मग आता आपण बघूया की अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे आणि निवडीचे टप्पे नक्की कसे असणार आहेत.
या तारखा खूप म्हणजे खूप महत्त्वाच्या आहेत, जरा नोंद करून घ्या. अर्ज पाच जानेवारीपासून सुरू झाले आहेत आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चार फेब्रुवारी. त्यामुळे अजिबात वेळ घालू नका, शेवटच्या दिवसाची वाट बघू नका. अर्ज करण्यासाठी परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी नऊशे रुपये इतका आहे. निवड प्रक्रिया तर इतकी सोपी आणि सरळ आहे ना. पहिला टप्पा आहे ऑनलाईन परीक्षा, जी बहुधा टी सी एस किंवा I B P S घेईल आणि दुसरा टप्पा आहे थेट कागदपत्र पडताळणी. पुन्हा एकदा सांगतेय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या प्रक्रियेत कुठेही मुलाखत नाही. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या पदासाठी अर्ज कोण करू शकतं, शैक्षणिक पात्रता काय हवी आणि वयोमर्यादा काय आहे हे व्यवस्थित समजून घेऊ. पात्रता तर एकदम सरळ आणि सोपी आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजे डिग्री असणं आवश्यक आहे. बस, कोणत्याही विशिष्ट शाखेची किंवा अनुभवाची अट नाहीये. फक्त एक अट आहे, ती म्हणजे मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. याचाच अर्थ कोणताही ग्रॅज्युएट यासाठी अर्ज करू शकतो. आता वयोमर्यादेबद्दल बोलायचं झालं तर खुल्या प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष आहे, तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंतची सवलत देण्यात आली आहे. आता येऊया सगळ्यात मोठ्या प्रश्नाकडे. परीक्षेचं स्वरूप कसं असेल, अभ्यासक्रम काय असेल, याबद्दल सध्या काय माहिती उपलब्ध आहे त्यावर एक नजर टाकूया. सगळ्यांच्या मनात हाच प्रश्न आहे की अभ्यासक्रम काय असेल. तर बघा, नवी मुंबई महानगरपालिकेनं अजूनपर्यंत अधिकृत अभ्यासक्रम जाहीर केलेला नाही, पण जाहिरातीत असं स्पष्ट म्हटलं आहे की तो लवकरच त्यांच्या वेबसाईटवर प्रकाशित केला जाईल. जाहिरातीमध्ये एक शब्द आहे, शॉर्टलिस्टिंग. आता याचा अर्थ काय? तर याचा अर्थ असा की जर खूप जास्त अर्ज आले तर महानगरपालिका उच्च शैक्षणिक पात्रता किंवा अनुभवाच्या आधारावर उमेदवारांची संख्या मर्यादित करू शकते. पण खरं सांगायचं तर हे सहसा होत नाही. पाच जागांसाठी इतके अर्ज येणार नाहीत की शॉर्टलिस्टिंगची गरज पडेल. त्यामुळे याची शक्यता खूपच कमी आहे. अधिकृत अभ्यासक्रम येईपर्यंत आपण एक अंदाज तर नक्कीच लावू शकतो. जाहिरातीनुसार प्रश्नांमध्ये पदाची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या, चालू घडामोडी आणि जनतेच्या समस्यांशी संबंधित प्रश्न असू शकतात. यासोबतच मराठी, इंग्रजी आणि सामान्य अध्ययन यांसारखे विषय असण्याची दाट शक्यता आहे. चला तर मग पटकन बघूया की ह्या संधीतले सगळ्यात भारी मुद्दे कोणते आहेत. एक, हे राज्यसेवा दर्जाचं पद आहे. दोन, निवड फक्त एकाच परीक्षेवर आधारित आहे. तीन, कोणतीही मुलाखत नाही आणि चार, कोणत्याही शाखेचा पदवीधर यासाठी अर्ज करू शकतो. खरं सांगायचं तर ही एक सुवर्ण संधीच आहे.
आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट, जे कोणी तुमच्या ओळखीतले मित्रमैत्रिणी आहेत ज्यांनी राज्यसेवेचा नवीन डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न बघून तयारी थोडी कमी केली असेल किंवा ज्यांना तो मार्ग कठीण वाटतोय, त्यांच्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोचवा. त्यांना सांगा की एक चांगला मार्ग अजूनही खुला आहे. जागा पाच असल्या तरी योग्य दिशेने प्रयत्न केल्यास हे प्रतिष्ठित पद नक्कीच मिळू शकतं. तर मग नक्की विचार करा, का ही संधी तुमच्या करिअरला एक नवी आणि प्रतिष्ठित दिशा देऊ शकते? जर तुमचं उत्तर हो असेल तर मग आत्तापासूनच तयारीला लागा. अधिक माहितीसाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटला नक्की भेट द्या. लवकरच भेटूया पुढच्या माहितीसोबत. धन्यवाद.